हे पोरांनो, लगेच खायला ते सोफ्यावर बसले. जन्माचा दुरायाने भरला असेल तो सोफा. दम मला बेडशीट बदलू दे. मोकार आजार पाजार व्हायचं. आलो एकदाच घरी. जन्माचा खकाना झालाय घरात. आता ते पहिला आवरून घ्यायला लागल की असंच पहिलीवर बांधून घेते. हो, पहिली माझी लॉकरची चावी द्या मला, बघू द्या माझ्या दागिने आहेत का नाही व्यवस्थित.
दर तसं काय तुझा जीव शांत नाही व्हायचा, घे.
वय हो, ते कांद्याच्या गुणी आहेत ना, खालीच ठेवा, निवडून घ्यायला लागल. सासूबाईंनी कसल्या भरल्यात आणि कसल्या नाही काय माहिती. हो, दूधवाल्याला एखादा फोन करून सांगा म्हणा आम्ही आलोय गावाहून, उद्यापासून दूध चालू कर. आणि जा एखादी पिशवी घेऊन या, जरा चहा बी पेते माहिती, जरा बरं वाटन. दमले आधीच माणूस प्रवास करून करून. बाई, तुम्ही फ्रीज बंद केलता का हो? जन्माचा वास सुटला या फ्रीजचा. मी ग्रीन पीस ठेवलं होतं, गेले सोडून आता. कसं आलेत आता नवीन. हो, पाणी संपले टाकीतलं, तेवढी मोटर चालू करून या. साफसफाई कराय मला पाणी लागन आता. पोरांनो, हातपाय तोंड धुवून चहा बिस्किट खाऊन घ्या, चला. पोरांनो, आता सुट्ट्या संपल्यात, उद्यापासून शाळा चालू आहे. जरा पुस्तक बिस्तक घ्या जरा पुढं, जरा अभ्यास करा, नाही तर मास्तर उद्याच्याला काढू काढीन तुम्हाला. हिवाळी तर काय अभ्यासाचा पत्त्या नाही. होय हो, उद्याच्याला सुट्टी भेटते का काय बघा बरं. किराणा संपलाय, किराणा आणायला लागन. तुमची पण दगदग झाली, जरा आराम करसान. सासूबाईंनी ना बेसन पीठ दिले, आज ना पिठलं भाकरीच करते. गावाला जायला मग गोड लागा ते आलं कपड्याचा ढीग भर धुवून मा कंबरड मोडात आहे. तुमचं काय?
तुला कोण जायला गावाला, थांबायचं ना घरीच मग.
तुम्हाला तर तेवढंच पाहिजे, मी बरी आपली घर राखाय. द्या इकडे कपडे काय असेल ते द्या, चला घेऊ द्या धुवून मला.